नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आलोय महाबळेश्वरला कस्टमरला पिकअप करायला. इथे या लोकेशनला कस्टमर आहे. हा विला आहे, हे स्विमिंग पूल आहे और ये मैं हूँ. इथून पिकअप करून कस्टमरला जायचं आहे मुंबई. हा आहे स्विमिंग पूल, मस्त आहे एकदम भारी. महाबळेश्वर महाबळेश्वर आहे, खतरनाकच आहे तिकडं. ही आपली गाडी आहे परी स्वप्नातली. आणि हे आहे स्ट्रॉबेरीचं गार्डन. हे मॅप्रो गार्डनच्या आतमध्ये आहे स्ट्रॉबेरीची शेती. जिकडे बघाल तिकडे फक्त स्ट्रॉबेरीचीच शेती आहे. एक नंबर शेती आहे, सगळीकडं स्ट्रॉबेरीच आहे. फ्लॉवर पण आहे आधीमध्ये. निसर्ग लय भारी आहे इथं. आणि हे आहे कमळ. गार्डनमध्ये कमळ पण लावलेले आहेत. हे कमळाचं फुल आहे. हे पूर्ण मॅप्रो गार्डन आहे महाबळेश्वर. गार्डनमध्ये असं साईडनं कमळ लावलेलं आहे. आणि हे आहे पॅराग्लायडिंग ग्राउंड.
आज आलोय महाबळेश्वरला.
इथून पॅराग्लायडिंगचं राईड होते.
पॅराग्लायडिंगचा हा ग्राउंड आहे.
निसर्ग खूप सुंदर आहे.
पॅराग्लायडिंग
जीवनामध्ये फिरून घ्या.
आणि इकडे तिकीट बुकिंग करण्याचं आहे.
लोक इथं पैसे देऊन फिरायला जातात आणि आम्ही फिरून पैसे घेऊन येतो. सुंदर निसर्ग आहे इकडं.
विचार करा, एवढ्या डोंगरामध्ये, घनदाट जंगलामध्ये, तिथं आजूबाजूला घरही नाही आहेत, त्या ठिकाणी हे घर आहे. तिथं
ही खाली जी घरं दिसत आहेत, विचार करा या डोंगरामध्ये घरं कशी राहत असतील,
त्या डोंगरात कसं राहत असतील,
जनजीवन रोजचं कसं असेल त्यांचं,
लांब लांब घर आहे. एक इथं घर आहे, सगळे लांब लांब घर आहे तिकडे.
उदरनिर्वाह कसं करत असतील.
हे बघा ना, हे घर सिंगल सिंगल एवढा लांब लांब,
काही घर बघा कसे लांब लांब आहेत. असं पण लोकांचं जीवन आहे. आपण खूप नशीबवान आहे की आपल्याला चांगल्या ठिकाणी राहायला भेटते, खायला भेटते.
मस्त वाटते. पण
इथे लोकांचं जनजीवन कसं असेल
आमची लहानपणी सहल गेलेली महाबळेश्वरला,
विचार करा. चारही साईडला डोंगर आहे,
मी चौथीला होतो तेव्हा. त्याच्यानंतर आता वीस पंचवीस वर्षांनी जाण्याचा योग भेटला, ते पण गाडी असल्यामुळे.
कसे राहत असतील लोक. पूर्ण डोंगर आहे चारही साईडला.
हा बघा सुंदर असा निसर्ग, निसर्ग खूप सुंदर आहे. रोज सोडा भांडण तंटा, फिरा.
आता आलोय पॅराग्लायडिंग महाबळेश्वर. लोक पैसे घालून इथं फिरायला येतात आणि आपण फिरून पैसे कमवून घेऊन जातो. पॅराग्लायडिंगचा हा ग्राउंड आहे. तिकडे वरती हवा जास्त आहे, त्यामुळे आता आले तिकडे. अभी पैरा राइड स्टार्ट होने वाला है. यहाँ पे देखिए दो लोग अभी रेडी हो रहे हैं. अभी इनको रेडी किया जा रहा है पैराग्लाइडिंग के लिए.
आजपर्यंत पॅराशूट उडत्याला आपण व्हिडिओमध्ये बघितले, हे प्रत्यक्षात बघण्याचा जो आनंद आहे ना तो एकदम खतरनाकच आहे. लय भारी वाटते इथं प्रत्यक्षात समोर पॅराशूट उडताना. आता हे दोन आता पॅसेंजर तयार आहेत आता पॅराशूट राईडसाठी. लय म्हणजे शब्दात सांगू शकत नाही एवढं भारी वाटतं इकडं. प्रत्यक्षात बघण्याचा जो आनंद आहे ना वेगळाच आहे.
आता पॅराशूट रेडी झालेलं आहे. झालं, स्टार्ट होते बघा आता. प्रत्यक्षात बघण्याचा जो आनंद आहे ना वेगळाच आहे, शब्दात सांगू शकत नाही. आणि त्या दिवसाची, त्या वेळेची आठवण म्हणून हा व्हिडिओ लय भारी वाटते. झालं बघा स्टार्ट. ओहो, खतरनाकच. बघा व्हिडिओमध्ये एवढं भारी वाटते पॅराशूट, प्रत्यक्षात तर आनंदच वेगळा आहे. आता खाली येईल बघा इकडून, हे असं आलं इकडून, लय भारी वाटते, खतरनाकच आहे. जीवनामध्ये एकदा महाबळेश्वरला जाऊन एकदा पॅराग्लायडिंगची राईड करा, भारी वाटते. चार्जेस काहीतरी चार हजार पाच हजार घेतात दहा मिनटं पंधरा मिनटं फिरवण्यासाठी.
आता हे गेलं का तिकडे, तिथून इथं वापस आलं इथून.